वंदे मातरम. सर्व शिक्षक मित्रांना नमस्कार. बऱ्याच दिवसापासून म्हणजे अगदी 2023 ला जाहीर झाल्यानंतर 2 वर्ष ज्या गोष्टीची आपण वाट पाहत होतो आणि शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये अत्यंत चेष्टेचा विषय ज्या गोष्टीचा झालेला होता ती म्हणजे केंद्रप्रमुख भरतीची परीक्षा. तिला शेवटी आता मुहूर्त लागलेला आहे आणि डिसेंबर महिन्यामध्ये ती परीक्षा होणार आहे. त्याच्या संदर्भात एक नव्यानं नोटिफिकेशन कालच्याला जे आहे ते परत आलेलं आहे. त्याच्या संदर्भात थोडंसं आपण स्पष्टीकरण पाहायचा प्रयत्न करू. याच्या संदर्भात 2023 लाच आपण एक बॅच कंडक्ट केलेली होती. त्या बॅचचे सगळे रेकॉर्डेड व्हिडिओ जसेच्या तसे आपण आपल्या सगळ्यांसाठी उपलब्ध करून दिलेले आहेत. हे जे नवीन नोटिफिकेशन आलेलं आहे 29/9चं, सगळा जुनाच कार्यक्रम आहे, फक्त पॉलिशिंग केलेली आहे नवी. थोडंसं समजून घ्यायचा प्रयत्न करा, ठीक आहे. केंद्र प्रमुख म्हणायचे पहिल्यांदा, आता जरा नाव बदलेलं आहे उलशिक थोडंसं त्याचं, समूह साधन केंद्र समन्वयक, समूह साधन केंद्र समन्वयक. आणि ही मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा आहे. त्याच्यामुळं विभागीय स्पर्धा परीक्षा असल्या कारणानं जे सध्या सेवेत शिक्षक आहेत त्यांनाच या परीक्षेला बसता येतं, इतर बाकीच्यांनी याच्यात डोकं घालायचं काही कारण नाही. ठीक आहे. आता या परीक्षेचं नियोजन 25 डिसेंबर महिन्यामध्ये त्या ठिकाणी या परीक्षेचं नियोजन जे आहे ते परीक्षेचं नियोजन झालेलं आहे. याच्या संदर्भातल्या तारखा वगैरे आल्या त्या पुढे सांगतो तुम्हाला. ठीक आहे, चला. हे प्रसिद्धी निवेदन आहे. आता समूह साधन केंद्र समन्वयक किंवा केंद्र प्रमुख मर्यादित विभागीय परीक्षा 2025 याच्यामध्ये नव्यानं अर्ज करण्याची एक सोय उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ज्या शिक्षक मित्रांनी 2023 सालच्या परीक्षेसाठी अर्ज केलेले होते त्यांनी नव्यानं अर्ज करण्याची गरज नाहीये. बशर्ते 2-3 वर्षाच्या काळामध्ये जर तुम्ही नव्यानं काहीतरी एखादी डिग्री मिळवलेली असेल किंवा तुमचं क्वालिफिकेशन तुम्ही अपग्रेड केलेलं असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला या ठिकाणी सोय उपलब्ध करून दिलेली आहे. तुम्हाला तो फॉर्म जो आहे तो फॉर्म एडिट करता येणार आहे. तुम्ही नव्यानं वेगळा फॉर्म भरण्याची काही गरज नाही. आता या वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये मागच्या जाहिरातीमध्ये सुद्धा ह्या दिलेल्या होत्या जागा, त्याच जागा आहेत थोड्याफार फरकानं. आणि याच्यामध्ये परत एकदा नव्यानं त्या ठिकाणी एक नोटिफिकेशन टाकलंय काय की याच्यामध्ये प्रस्तुत जागांमध्ये थोडाफार बदल करण्याची शक्यता जी आहे ती शक्यता आहे. प्रत्येक जिल्ह्यानुसार थोडीफार शक्यता जी आहे ती जागा कमी जास्त होण्याची आहे, समजून घ्यायचा प्रयत्न करा. ठीक आहे. आता याच्यामध्ये थोडासा बदल फक्त एक समजून घ्या. तो बदल आताच्या 1 सप्टेंबरला सुप्रीम कोर्टानं जो काही निकाल दिलेला आहे टीईटीच्या परीक्षेच्या संदर्भात, तर त्याचा थोडासा अंतर्भाव या नव्या नोटिफिकेशन मध्ये त्या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. इथं मागच्या आपल्या GR मध्ये 18 जुलै 2025च्या जे काही नमूद केलेली होती विभागीय स्पर्धा परीक्षेसाठी अर्हता नमूद केलेली होती, तीच अर्हता त्या ठिकाणी कंटिन्यू करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये फक्त एक याच्यावर नजर मारू की संबंधित जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक जे आहेत तेच शिक्षक या परीक्षेसाठी पात्र आहेत. इतर नगरपालिका, खाजगी, नॉन ग्रँट, ग्रँटेबल, 100% ग्रँटेबल याच्यापैकी कोणी याच्यात डोकं घालायचं काही कारण नाही आहे. फक्त फक्त आणि फक्त जिल्हा परिषदेचे शिक्षक जे आहेत त्यांच्यासाठीच ही परीक्षा आहे. जाहिरातीस अनुसरून निश्चित करण्यात आलेल्या अर्ज स्वीकारण्याच्या अंतिम दिनांकास, अर्ज स्वीकारण्याची जी शेवटची मुदत आहे त्या तारखेला उमेदवाराने कोणत्याही मान्यता प्राप्त विद्यापीठाची BA, BCom, BSc ही पदवी उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. बऱ्याच जणांनी पदवीधरचं प्रमोशन घेतलेले. काल एकाचा मला फोन आला होता, ती म्हणली पदवीधरचं प्रमोशन घेतलंय पण मग अजून ग्रॅज्युएशन नाही, कसं घेतलंय त्यांनाच माहिती. ठीक, तर त्यांना या परीक्षेला बसता येणार नाही हे समजून घ्या. आणि जिल्हा परिषदेच्या प्रशिक्षित पदवीधर शिक्षक किंवा प्रशिक्षित शिक्षक प्राथमिक या पदावर किमान 6 वर्ष, किमान 6 वर्ष अखंडित सेवा असणं अपेक्षित आहे. याच्यामध्ये तुमचा शिक्षण सेवक पदाचा कालावधी गृहीत धरण्यात येणार आहे. म्हणजे सर्व्हिसला लागल्यानंतर ज्यांचे शिक्षण सेवक 3 वर्ष त्याच्यानंतर 3 वर्ष अशी 6 वर्ष सेवा झालेली आहे, ते सगळेच्या सगळे या परीक्षेसाठी पात्र आहेत, बशर्ते त्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं असणं अपेक्षित आहे. ठीक आहे. कालावधी जो आहे तो 1 जानेवारी 2025 रोजी अखंड नियमित सेवेचा कालावधी जो आहे तो कालावधी गृहीत धरण्यात येईल, एवढं लक्षात ठेवा. इथपर्यंत तुमची 6 वर्ष सेवा असणं अपेक्षित आहे. मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेसाठी उमेदवार ज्या जिल्हा परिषदेमध्ये कार्यरत आहे, इथं आता मगाची जाहिरात आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा आहेत हे मुद्दा मी वाचून का नाही दाखवलं, याचं कारण कुठं किती जागा आहेत यांनी तुम्हाला काही फरक पडणार नाही. तुम्ही ज्या जिल्हा परिषदेमध्ये सेवेत आहात त्याच जिल्हा परिषदेमध्ये तुम्हाला फॉर्म भरायला परमिशन आहे, दुसऱ्या जिल्हा परिषदेमध्ये तुम्ही जाऊ शकत नाही. या योगायोगाने चालणं झालं बाबा मला आता जिल्हा बदल करायची संधी मिळाली वगैरे असं काही नाही आहे. ठीक आहे. आता याच्यातला हा फक्त 4.5 थोडासा पाहून घ्या. <laughs> वेळोवेळी निर्गमित शासन निर्णय व माननीय न्यायालयाच्या निर्देशानुसार पात्रतेत बदल होऊ शकतो, शक्यता आहे, लक्षात घ्या, लक्षात घ्या. म्हणजे वेळोवेळी निर्गमित केलेले शासन निर्णय आणि माननीय न्यायालयाचा निर्देश यानुसार पात्रतेमध्ये बदल होऊ शकतो. आता सध्या TET ची जी टांगती तलवार आपल्या सगळ्यांच्या डोक्यावर आहे, याचं कारण असं आहे की त्या TETच्या संदर्भामध्ये RTE मध्ये RTE 2009 2011ला तो लागू झाला, त्यानंतर त्याच्यामध्ये संशोधन केलेलं आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटनी त्याच्यामध्ये अमेंडमेंट आणली होती आणि त्याच्यामध्ये माग सर्व्हिसला म्हणजे RTE लागू होण्याच्या अगोदर सर्व्हिसला असलेले जे शिक्षक आहेत त्यांना सुद्धा TET compulsory गव्हर्नमेंटनी केलेली होती, सेंट्रल गव्हर्नमेंटनी केलेली होती. आलं लक्षामध्ये? ती अमेंडमेंट मध्ये 4 वर्षाची मुदत दिली होती TET pass होण्यासाठी, पण ते अमेंडमेंट लागू होण्यासाठी 2 वर्षाचा कालावधी ऑलरेडी उलटून गेला होता, पुढे 2च वर्षाचा कालावधी शिल्लक राहिलेला होता आणि म्हणून 2 वर्षामध्ये आपण TET pass व्हावी. आता सध्या 1 सप्टेंबरला जो काही कोर्टाचा निर्णय आलाय त्याच्यामध्ये माननीय सुप्रीम कोर्टाने आपल्याला सांगितलेला आहे, तो 2 वर्षाचा कालावधी लक्षात घ्या. ठीक आहे. तर त्याच्या संदर्भामध्ये अजून वेगवेगळ्या पातळीवर, वेगवेगळ्या राज्य स्तरावर किंवा संघटना पातळीवर प्रयत्न चालू आहेत. आणि जर माननीय सुप्रीम कोर्टाने जसा आदेश दिला होता त्याच्यानुसार कार्यवाही होणं अपेक्षित नसेल तर केंद्र सरकारने जसं 2014-15ला अमेंडमेंट आणलं RTE मध्ये, तसं त्यांना पुनश्च एकदा अमेंडमेंट आणावं लागेल आणि त्याच्यामध्ये की इथून मागे लागलेले शिक्षक जे आहेत RTE च्या अंमलबजावणी होण्याच्या अगोदरचे, त्यांच्यासाठी हे कंपल्सरी नाही असं एक अमेंडमेंट आणावं लागेल. एवढा एकमेव त्याच्यावर ऑप्शन आहे, याच्या पलीकडे दुसरं त्याच्यावर कोणतंही ऑप्शन नाहीये. जेवढं मला कळतंय त्याच्यावर सांगतो. ठीक आहे. कारण आता काय झालंय, याच्यावर चर्चा आणि किस एवढा झालेला आहे की त्याच्यावर परत बोलण्यामध्ये काही राहिलंय अशातला भाग नाहीये. तर जर तसं झालं तर TET ची 8 जी आहे ती परत 8 आपल्याला आहे, म्हणजे प्रमोशनसाठी TET आपल्याला त्या ठिकाणी पात्र होणं अपेक्षित आहे. परीक्षेच्या अगोदर TET झाली पाहिजे असं नाही, हे समजून घ्या. इथून मागे ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत 2023 ला ते सगळेजण याला पात्र आहेत, तुम्ही परीक्षा देऊ शकता. परीक्षा पास झाल्यानंतर आपल्याला काय सांगितलेलं आहे, 2 वर्षाची अट दिलेली आहे कोर्टाने, सुप्रीम कोर्टाने, बरोबर आहे? येस. तुम्ही आता जरी केंद्र प्रमुख झाले तरी सुद्धा तुम्हाला TET pass व्हावी लागेल, पण त्याला आठ, त्याला नियम असेल ना, वेळ असेल दिलेला, का लगेच आता फॉर्म भरतानाच TET pass असलं पाहिजे अशातला भाग नाहीये, हे समजून घ्या. ठीक आहे. चला, ह्या अभ्यासक्रम वगैरे सिलेबस जो आहे हा सगळा त्या ठिकाणी दिलेला आहे. हे निवड प्रक्रियेचं विश्लेषण वगैरे सगळा GR जसाच्या तसा मागचा आहे, बाकी याच्यामध्ये काही विशेष वेगळा फरक नाहीये. ठीक आहे. फॉर्म भरण्याची पद्धत वगैरे सगळे डिटेल इथं दिलेले आहेत. आता 2023 ला ज्यांनी ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरलेला होता त्यांच्यासाठी 8 ऑक्टोबर ते 18 ऑक्टोबर हे 10 दिवसाचा काळ जो आहे, या 10 दिवसाच्या काळामध्ये शासन निर्णयानुसार ऑनलाईन आवेदन पत्रामध्ये तुम्हाला दुरुस्ती करता येईल. हे 10 दिवस जे आहेत की तुमची ओपन होईल आणि तुम्हाला 10 दिवसामध्ये याच्यामध्ये दुरुस्ती करायला चान्स असेल. जर त्यावेळेस काही चुकलं असेल, प्रॉब्लेम असेल, आता काही तुमचं नॉलेज अपग्रेड तुम्ही केलेलं असेल, डिग्री घेतलेली असेल, तर तुम्ही त्या पद्धतीने त्याच्यामध्ये अपडेट करू शकता. नवीन उमेदवार जे आहेत त्या नवीन उमेदवारांना ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याची मुदत जी आहे ती आहे 25 ऑक्टोबर ते 10 नोव्हेंबर. 25 ऑक्टोबर ते 10 नोव्हेंबर ही त्याच्यामध्ये अट आहे. ऑनलाईन पद्धतीनं विहित परीक्षा शुल्क भरण्यासाठी मग अंतिम मुदत जी आहे ती तीच असते 10 नोव्हेंबर रात्रीच्या 12 वाजेपर्यंत. ठीक आहे. आणि ऑनलाईन परीक्षा जी आहे ती ऑनलाईन परीक्षा आपली 1 डिसेंबर पासून 5 डिसेंबर पर्यंत ही परीक्षा ऑनलाईन पद्धतीनेच होणार. त्यावेळेस सगळं नियोजन अगदी सेट रेडी झाला होता, प्रश्नपत्रिका तयार काढून सगळं पेपर घेण्यासकट इथपर्यंत सगळं नियोजन झालेलं होतं. पण कोर्टाच्या वेळोवेळी आलेल्या आदेशामुळे ती परीक्षा जी पुढे पुढे ढकलत गेली. त्यानंतर शासन व्यवस्थेची अनिच्छा, परीक्षा परिषदेमध्ये चालू असलेला गोंधळ, या सगळ्या पार्श्वभूमीवर ही परीक्षा जी आहे तब्बल 2 वर्ष पुढे ढकलण्यात आलेली आहे. आणि आता डिसेंबरमध्ये 1 डिसेंबर ते 5 डिसेंबर या दरम्यान ही परीक्षा होणं अपेक्षित आहे. या परीक्षेसाठी केंद्रप्रमुख भरतीची बॅच आपण 2023 साली घेतलेली होती आणि तिचा सगळा रेकॉर्डेड कोर्स जो आहे तो तसाच्या तसाच आपल्याकडे उपलब्ध आहे. याच्या संदर्भात गरज पडली तर आणखी काही एक्स्ट्रा लेक्चर जे आहेत ते लेक्चर आपण त्याच्यामध्ये ऍड करायचा प्रयत्न करू. आणि ही बॅच जी आहे ही बॅच आपल्या Kaizen Academy हे जे ऍप्लिकेशन आहे या ऍप्लिकेशनवर, ठीक आहे, त्याला ते बाकीच्या सर्वसाधारण सूचना आहेत त्याच्या संदर्भात मी काही बोलत नाही. आपलं जे Kaizen Academy हे ऍप्लिकेशन आहे या ऍप्लिकेशनवर ही बॅच फक्त 21 रुपयामध्ये उपलब्ध आहे. ही बॅच जी आहे ही फक्त 21 रुपयामध्ये उपलब्ध आहे. हिची कोणतीही फी वाढवण्याचा आपला विचार नाहीये. सर्वसामान्य सगळेच्या सगळे शिक्षक जे आहेत ते शिक्षक ही बॅच जी आहे ही बॅच तुम्ही त्या ठिकाणी परचेस करू शकता. आपले जे बाकीचे मित्रमंडळी असतील, आता तुम्ही काय सांगता लोकांना, आहे की नाही, अजून कशाला स्पर्धा निर्माण करून घ्यायची बा आपल्याला. पण ठीक आहे, एखादा लयच मोठ्या मनाचा असला, कोणाला सांगायची आपली इच्छा असेल तर या अकॅडमीवर ऍप्लिकेशनवर 21 रुपयामध्ये ही बॅच जी आहे ही बॅच आपल्याला त्या ठिकाणी उपलब्ध होऊ शकेल. ही सुद्धा आपण मोफत ठेवलेली होती, कारण ऑलरेडी या शिक्षकांनी ही बॅच त्यावेळेस परचेस केलेली होती, परंतु आपल्याला ती मोफत ठेवता येत नाही म्हणून त्याची नॉमिनल 21 रुपये फीस जी आहे ती फी त्या ठिकाणी आपण ठेवलेली आहे. याच्यामध्ये आणखी काही एक्स्ट्रा लेक्चर जे आहेत ते लेक्चर आपण त्या ठिकाणी टाकणार आहोत. आता त्याबरोबरच आणखी एक महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा, ती म्हणजे टीईटीच्या पात्रतेची अट जी आहे, तर या बॅचच्या सोबतच टीईटी परीक्षेची एक बॅच जी आहे ती आपली ऑलरेडी सुरू झालेली आहे.
TET 2025 23 नोव्हेंबरला जी परीक्षा होणार आहे त्या परीक्षेच्या संदर्भात TET 2025 ची आपली बॅच जी आहे ती बॅच ऑलरेडी सुरू झालेली आहे. जर आपल्याला असं वाटत असेल की ही केंद्रप्रमुख भरतीची परीक्षा आणि TET ची परीक्षा या दोन परीक्षांचा सोबत आपला चांगल्यापैकी अभ्यास होऊन जाईल, आपल्या ज्ञानाला परत एकदा उजळणी त्या ठिकाणी भेटण्याची शक्यता आहे, असं जर आपल्याला वाटत असेल तर आपण या बॅचला सुद्धा प्रवेश घेऊ शकता. या बॅचची फीस जी आहे ती 2000 रुपये आहे आणि ही बॅच ऑलरेडी सुरू झालेली आहे. ओके, ठीक आहे. याच्या संदर्भात काही अडचण असेल, प्रॉब्लेम, समस्या, तर आपण या ठिकाणी 9423390790 या क्रमांकावर किंवा 9801253535 या क्रमांकावर आपण संपर्क साधू शकता. तुम्हाला सगळ्यांना येणाऱ्या केंद्रप्रमुख भरतीच्या परीक्षेच्या संदर्भामध्ये मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा आहेत. येणाऱ्या TET परीक्षेसाठी सुद्धा ज्या शिक्षकांना बसण्याची इच्छा आहे, वर उद्या काय होईल नाही होईल, पण आज मला माझं नॉलेज अपग्रेड करायचं या उद्देशाने जर काही शिक्षक त्या ठिकाणी बसू इच्छित असतील आणि त्या परीक्षेला बसणार असतील तर तुम्हाला सुद्धा मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा आहेत. बेस्ट ऑफ लक तुम्हाला सगळ्या परीक्षांसाठी. धन्यवाद.